नमस्कार, मी सतीश मुरलीधर मालेकर, प्रभाग नाईन नगीनाबाग या प्रभागातून उभा आहे. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व वंचित बहुजन आघाडी युतीतर्फे मशाले चिन्ह घेऊन या निवडणुकीसाठी उभा आहे. सांगायचं झाल्यास की या क्षेत्रामध्ये भाजप आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष, प्रस्थापित पक्ष, एकमेकाशी सेटिंग करून निवडणुका लढवित असतात. हे दोन्ही पक्ष सामाजिक चळवळीतल्या लोकांचा वापर करून घेतात, परंतु जेव्हा तिकीट देण्याची वेळ येते तेव्हा ते सामाजिक चळवळीतल्या लोकांना डावलून आपल्या नातेवाईकांना किंवा धनाढ्य लोकांना ते तिकीट विकतात. सामान्य जनतेला तिकीट देणार नाहीत. म्हणून अशा प्रस्थापित पक्षाच्या विरोधात मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व वंचित बहुजन आघाडी युतीतर्फे मशाले चिन्ह हातात घेऊन निवडणूक लढवित आहेत. ओबीसी गट गटामधून ही निवडणूक लढवित आहेत. त्यामुळे मला आपण सर्व जनतेने, मायबाप जनतेने आपला मत मतरूपी आशीर्वाद देऊन मशाल या चिन्हाची बटन दाबेच प्रभाग नऊ नगिनाबाग या प्रभागातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व वंचित बहुजन आघाडी युतीतर्फे सौ तनुजा जमनादास रायपुरे या सिलेंडर या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. तसेच मी स्वतः सतीश मुरलीधर मालेकर मशाल हे चिन्ह घेऊन रिंगणात उभा आहे ओबीसी गटामधून. सर्वसाधारण महिला गटातून दीप्ती शेंडे मॅडम या उभ्या आहेत, त्याचं चिन्ह आहे मशाल. तसेच सर्वसाधारण गटातून साहिल पहिला उभे आहेत आणि त्यांचं बौद्ध चिन्ह आहे सिलेंडर. या चारही जणांना मशाल आणि सिलेंडर या चिन्हावर ची बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने विजयी कराल.